छूटेंगे। तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। हिटलरशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी।
नमस्कार, दिनेश ठाकूर, नवी मुंबई अध्यक्ष. काल आपल्या आमच्या आम आदमी पार्टीचे अ, वरिष्ठ नेते मनीष सिसोदिया यांना सुप्रीम कोर्टाने बेल दिली आहे आणि पूर्ण देशभरामध्ये हा मेसेज दिलेला आहे की कितीही हुकुमशाही किंवा तानाशाही सरकार आली तरी ती त्यांच्या यंत्रणेचा गैरवापर करू शकत नाही. तर या अशा प्रकारे आमच्या या मनीष सिसोदिया जवळपास सतरा महिने त्यांनी जेलमध्ये डांबून ठेवण्याचा प्रयत्न केला आणि वरून अजूनही त्यांना डांबण्याचा प्रयत्न करण्याचा ते त्या संस्था करत असताना सुप्रीम कोर्टाने एक देशाच्या एक बोलता सर्व नागरिकांना एक स- समाधानाचा एक निर्णय दिलेला आहे की विना कुठल्याही पुराव्याच्या अभावी तुम्हाला जेलमध्ये ठेवू शकत नाही. तर अशा प्रकारचे कृत्य याच्यापुढे कधीही आपल्या या केंद्रीय संस्था करतील त्यावेळेस त्यांच्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा राहील की त्यांना जेलमध्ये ह्या संस्था ठेवू शकत नाही या निर्णयामुळे. तर अशा प्रकारे सर्व जनतेला अ, के सुप्रीम कोर्टाने एक दिलासा दिल्यामुळे सुप्रीम कोर्टाचे आभार आणि आमचे मनीष सिसोदिया बाहेर आल्यामुळे आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आहे तो अजून चार पटी दहा पटीने वाढणार असून येत्या काळामध्ये हा उत्साह घेऊन आम्ही आमच्या प्रत्येक विभागामध्ये अशा जसे केजरीवाल साहेबांनी, मनीष सिसोदिया यांनी पूर्ण दिल्लीमध्ये काम केलं तशा प्रकारे काम आम्ही आमच्या नवी मुं- नवी मुंबईमध्ये करून दाखवू. अशा प्रकारे हा आम्ही सर्व कार्यकर्ते आज मिळून इथे जल्लोष साजरा करत आहोत.